Yoddha news channel.
राजे शिवछत्रपती विद्यालय, चांदूस, तालुका खेड येथे इयत्ता 10वी SSC board परीक्षा विद्यार्थ्यांसाठी विद्यालयात निरोप समारंभ संपन्न झाला. पैठ प्रतिनिधी संतोष गारेकर. दिनांक 17 फेब्रुवारी 2026. चंद्रेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे राजे शिवछत्रपती विद्यालय, चांदूस, तालुका खेड हे विद्यालय ग्रामीण भागातील, पश्चिम भागातील एकमेव विद्यालय आहे. या विद्यालयाची सुरुवात सन 1996 पासून झाली आहे. हे विद्यालय ग्रामीण भागातील असल्यामुळे मुलींच्या शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध होण्यासाठी त्या काळामध्ये संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सन्माननीय प्राध्यापक कै मारुती जयंत कारले सर, अध्यक्ष सचिव कैलासवासी भगवंत काळे गुरुजी यांनी शाळेची सुरुवात केली. गावातील गरीब मुली मुलांची शिक्षणाची सुविधा उपलब्ध होण्यासाठी त्यांनी जास्तीत जास्त प्रयत्न केले होते. शाळेची शासन मान्यता 2001 ते 2002 पासून मिळाली. इयत्ता आठवी वर्ग, नववी वर्ग, SSC board परीक्षा, 10वी पर्यंत शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध झाले. त्या काळापासून शासनाच्या अनुदान नसताना शिक्षक मोफत मुलांना शिक्षण देत होते. गावातील आदर्श मुख्याध्यापक चंद्रकांत आरुडे यांनी मुख्याध्यापक पदभार स्वीकारला. या गावातील शाळा मोठे करण्यासाठी त्यांचे योगदान मोठे आहे. आज हे विद्यालय प्रगतीपथावर आहे. SSC board परीक्षासाठी विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ संपन्न करण्यात आला. त्यावेळी संस्थेचे मुख्य प्रमुख पदाधिकारी अध्यक्ष आदरणीय सन्माननीय जितेंद्र कारले व संस्थेचे मानद सचिव आदरणीय सन्माननीय रामदास सांडभोर, पोपटराव बढे, राजेंद्र भगवंत काळे, दिलीप जयवंत कारले संचालक, गावातील प्रमुख निवृत्त क्रीडा शिक्षक सांडभोर सर यांच्या उपस्थितीमध्ये 10वीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ संपन्न करण्यात आल्या. विद्यार्थ्यांचा गुणगौरव झाला. त्यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांनी वक्तृत्व स्पर्धा, क्रीडाक्षेत्र रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, सांस्कृतिक स्पर्धा, विज्ञान प्रदर्शन सहभागी झालेल्या विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांचा विविध स्पर्धेमध्ये सहभागी झालेले विद्यार्थी, त्यात त्यांना प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक बक्षीस देण्यासाठी संस्थेचे पदाधिकारी, अध्यक्ष व सचिव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यामध्ये श्री विठ्ठल नेटके, सौ सुजाता सांडभोर, कु सारिका आढारी, सौ मनीषा कारले मॅडम वतीने काही विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी इयत्ता 10वी पर्यंत शिक्षण घेतले आहे. आज त्यांचा निरोप समारंभ संपन्न झाला.
त्यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून आपले मनोगत सांगितले. शिक्षकांविषयी असणारे आत्मकथा, जिव्हाळा, प्रेम, आपलिकी हे त्यांना दिसून आले. आज शिक्षकांविषयी त्यांनी आपली भावना व्यक्त केली. त्यावेळी शाळेचे इयत्ता 8वी व 9वी मुलं मुली यांनी 10वीच्या विद्यार्थ्यांचे निरोप देताना भावना व्यक्त केला. शाळेचे मुख्याध्यापक चंद्रकांत आरुडे, श्री कैलास तिवरासे, संतोष गाडेकर यांनी शाळेविषयी आपली भावना व्यक्त केली. त्याचप्रमाणे विद्यार्थी व शिक्षक हे महत्त्वाचे घटक आहे. शिक्षण घेताना एकाग्रतेने एकत्र ज्ञान संपादन करणे ही काळाची गरज आहे. आधुनिक काळ असल्यामुळे संगणक ज्ञान सर्व सुविधा उपलब्ध आहे. संगणक ज्ञानामुळे ज्ञान मिळत आहे. शाळेचे अध्यक्ष जितेंद्र कारले यांनी शाळेविषयी समस्या अडचणी सोडवण्यासाठी सर्व संचालक मंडळ एकत्र येऊन काम केले पाहिजे. सचिव व संचालक यांनी शाळेचा प्रगती विकास करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावे. ग्रामीण विद्यार्थ्यांना गावात शिक्षणासाठी अर्थसहाय्य मदत मिळण्यासाठी विविध ठिकाणी संपर्क, असे शाळेचे अध्यक्ष जितेंद्र कारले यांनी सांगितले. त्यासाठी संस्थापक अध्यक्ष यांच्या कै मारुती कारले सर वाढदिवसानिमित्त शाळेसाठी ग्रंथालय उपलब्ध होण्यासाठी सर्व संचालक पदाधिकारी यांनी ग्रंथालय पुस्तके भांडार उपलब्ध करण्यासाठी सहकार्य करावे. प्रत्येक शिक्षकांनी प्रत्येकी 5-5 पुस्तक संच तयार करावा. आपली वैयक्तिक पुस्तक भेट शाळेला दिली पाहिजे. मोठे ग्रंथालय शाळेमध्ये होईल असे नमूद केले. विविध प्रकारचे कोर्स, महाविद्यालय शिक्षण, ITI क्षेत्रातील कोर्स विद्यार्थ्यांनी 10वी नंतर ज्ञान घेण्यासाठी पुढे गेले पाहिजे. शाळेचे नाव लौकिक होईल असे प्रत्येक विद्यार्थ्यांनी मुलाचा ध्यास केला पाहिजे. इयत्ता 10वीच्या निरोप समारंभाचे सर्व नियोजन विद्यार्थ्यांनी केले. 10वीच्या विद्यार्थ्यांनी सर्वांचे आभार मानले. निरोप समारंभाची ज्ञानेश्वर माऊलींचे पसायदान होऊन सांगता झाली. शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी राजेंद्र सांडभोर, गणेश आढळगे, सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. शिक्षक व विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी स्नेहभोजन ठेवण्यात आले. सर्वांनी त्याचा आस्वाद घेतला.